भानुप्रताप विश्वकर्मा यांच्या फिर्यादीवरून मोहम्मद यासिन मुख्य आरोपी तसेच जहीर खान तसेच रमाकांत यांच्या विरोधामध्ये दाखल झालेला आहे त्यांनी आपसात संगनमत करून बऱ्याचशा लोकांना वेगवेगळ्या देशामध्ये नोकरी लावतो असं ब सांगून त्यांच्याकडून पैसे घेऊन साधारण चाळीस लाख रुपये एकसष्ट लोकांकडून घेऊन त्यांनी लोकांची फसवणूक केलेली आहे त्याबद्दल हा गुन्हा दाखल झालेला आहे गुन्हा दाखल होताच त्याच्यावर तात्काळ आपण त्याचे एस डी आर आणि सी आर काढून तसेच एकोणीसशे एकोणीस तीस या फोनवर त्यांना आपण सांगून काही लोकांनी त्या फोनवर तक्रार करून काही लोकांचे अमाऊंट देखील सीज झालेले आहेत त्याच्यानंतर आपण बँकेला पत्र देऊन बँकेमध्ये पण बऱ्याच लोकांचे त्यांना जाणारे अमाऊंट सीज करण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे आणि आमचे एक गुन्हे प्र प्रकटीकरण पथक यांची एक टीम तयार करून तसेच आमचे पी आय साहेब सा साबळे साहेब यांची एक टीम तयार करून त्यांचा गुन्ह्याचा तात्काळ शोध घेऊन आरोपींना पकडत आहोत आणि तात्काळ त्यांच्याकडून त्यांनी फसवणूक करून घेतलेली रक्कम ही जप्त करण्याचा आमचा आटोकाट कर प्रयत्न चालू आहे

और फरार हो होकर इनके पैसे वगैरह लेके भाग गया बुरधे होटल के सामने एक ऑफिस है स्काई शिकर उसका मालिक मोहम्मद सैयद आसिफ है जो कि तमाम लोगों का पैसा लेके करीबन एक करोड़ से लेके पाँच करोड़ के बीच में लेके भगा हुआ है सारे लोग मजदूर कामगार लोग हैं जो इंडिया में सौ दो सौ दिहाड़ी करके कमाते हैं कैसे भी किसी का जेवर लेके कोई अपने वाइफ का जेवर लेके कोई ऐसा रेड़ ले बैंक से लोन ले ऐसा करके पैसा जमा किया है जो पैसा लेके वो भाग गया है जिससे हम लोग को बहुत तकलीफ है यहाँ की गवर्नमेंट से हम लोग की गुजारिश है सर जितना जल्दी हो सके इसको पर कार्रवाई हो पकड़ के इसको हवालात के पीछे रखा जाए